आपलं पाणी हे चित्रपताकामध्ये झळकते आहे आज, याचा खूप अभिमान आहे.
चल चल उचल तू पहार जीवाची अन खद खद खदत तुझा रे खोल खोल.
मित्र, खूप आनंद वाटला इथे गर्दी पाहून. थिएटरच्या बाहेर रांग लागली होती, हे पाहून मला खूप आनंद झाला. कारण चित्रपट, मराठी चित्रपट आज सुद्धा करणं हे एक अग्निदिव्यच आहे आणि हे अग्निदिव्य आम्ही नेहमी करत आलेलो आहोत, त्यामुळे याची थोडीशी सवय आहे आम्हाला. पुरुषोत्तमला पण आहे, मला पण आहे. पाणी ही कल्पना माझ्या मुलाची आहे आणि मला खूप अभिमान आहे का माझ्या मुलांनी म्हणजे आदिनाथनी ही कल्पना त्यांनी एक कुठेतरी त्यांनी ते पाहिलं, त्यांनी ते ही एक सत्य घटना आहे आणि या सत्य घटनेवर आधारित पाणी हा चित्रपट आधारित आहे. आणि हे जे गृहस्थ आहे हनुमंत केंद्रे, हे नागदरवाडी नावाचं एक गाव आहे जे मराठवाड्यामध्ये अजून आहे, खरंच आहे. आणि त्या गावामध्ये पाण्याची इतकी टंचाई होती तर तिथल्या मुलींना, बायकांना जवळजवळ 5 किलोमीटर रोज चालत जाऊन पाणी आणायला लागायचं दुसऱ्या एका विहिरीवरून. आणि ह्या अशा गावातला एक माणूस हनुमंत केंद्रे, त्याचं एका मुलीवर प्रेम बसतं आणि त्या मुलीवर त्याला लग्न करायचं असतं, पण त्याला त्या मुलीचे आई-वडील नकार देतात, कारण तो नागदरवाडीचा आहे म्हणून. कारण हेच आहे का नागदरवाडीमध्ये पाणी नाही आणि मुलींना आणि बायकांना पाणी आणायला 5 किलोमीटर चालत जावं लागतं. हा माणूस चॅलेंज घेतो, मी लग्न हिच्याशीच करीन आणि तेव्हा करीन जेव्हा गावात पाणी आणेन. आणि हे चॅलेंज घेऊन त्यांनी जसं केलं तसंच माझ्या मुलांनी चॅलेंज घेऊन हा चित्रपट बनवला. आणि वी आर व्हेरी ग्रेटफुल. त्यावेळेला रश्मी कुलकर्णी नावाची एक क्रिएटिव्ह हेड होती पर्पल पेबल्समध्ये, तिने ह्या चित्रपटाची कथा ऐकली, स्क्रिप्ट ऐकलं आणि तिला खूप स्क्रिप्ट आवडलं आणि तिने प्रियंका चोप्राला आदिनाथची ओळख करून दिली. आणि अचानक एक दिवस माझ्याकडे आदिनाथ आला आणि मला म्हणाला, Dad, I am making this film, he film मी बनवतोय आणि Priyanka Chopra is producing it आणि आपण लाईन प्रोड्यूस करणार आहोत. तर खूप आनंद झाला. पण चित्रपट बनणं ही एक गोष्ट आहे, चित्रपट बनल्यानंतर तो चित्रपटगृहात लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यासाठी धावून आले राजश्री एंटरटेनमेंट आणि हे आमचे आशिष मुंडे, सिनियर मॅनेजर राजश्री, आणि त्यांनी स्वतःहून इंटरेस्ट घेतला आणि हा चित्रपट एक त्याला भव्य रिलीज मिळाला. आणि आज हा चित्रपट ॲमेझॉन प्राईमवरती आहे, मराठीत सुद्धा आहे आणि हिंदीत सुद्धा आहे. त्याला हिंदीमध्ये डब केलेलं आहे. आणि या चित्रपटाला मुख्य म्हणजे नॅशनल अवॉर्ड मिळाला, ही एक फार मोठी गोष्ट आहे.
आणि त्या अवॉर्ड फंक्शनमध्ये मी जेव्हा गेलो तेव्हा मला एक खूप मोठा आनंद झाला गुरु, का आतापर्यंत लोक हा महेश कोठारेचा मुलगा आदिनाथ असं बोलायचे. त्या दिल्लीला मी गेलो तेव्हा मी सांगायला लागला मला का मी आदिनाथ कोठारेचा बाप आहे म्हणून, आणि ह्याचा मला खूप आनंद होता. <laughs> So I am very grateful. तुम्ही सगळे आलात, तुम्हाला चित्रपट आवडेल अशी मला आशा आहे. Let's all enjoy Paani. Thank you.